पप्पा, ऐका ना.
हा बेटा.
फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं का म्हटलं जातं?
ओके, म्हणजे आपण जे वेगवेगळे वक्ते आहेत ते भाषणामध्ये बोलत असताना असं म्हणतात ना की फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र. बेटा, हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र हा शाब्दिक अर्थाने जरी शब्दप्रयोग करण्यात येत असला ना, तरी हा व्यापक अर्थाने केला जाणारा प्रयोग आहे शब्दांचा. महाराष्ट्राची परंपरा छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून सुरू होते ती आत्तापर्यंत. या काळामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी जे काम केलेलं आहे त्या कामाची सुरुवात जेव्हा झाली, ते काम, ते त्यांचं जे कार्य आहे ते पुढे नेण्याचं जे काम ज्या ज्या महापुरुषांनी केलं त्यांचं शेवटचं टोक म्हणजे फुले शाहू आंबेडकर आहे. महात्मा फुलेंनी या महाराष्ट्रामध्ये सामाजिक क्रांतीचं काम केलं. त्या काळामध्ये जी सामाजिक विषमता होती, खास करून सामाजिक क्षेत्रामध्ये जी विषमता होती आणि विशेषतः विद्येच्या म्हणजे शिक्षणाच्या संदर्भामध्ये महात्मा फुलेंनी प्रचंड असं काम त्या काळामध्ये सामाजिक सुधारणांचं आणि शिक्षणाचं काम सावित्रीबाई फुलेंच्या माध्यमातून केलेलं आहे. तुम्ही जर आत्ता जर महात्मा फुलेंचं चरित्र जर चरित्र नसेल ना वाचायचं, तुम्हाला वाचायला इतका वेळ नसेल ना, जसा आपण हा अतिशय शॉर्ट व्हिडिओ तुमच्यासाठी तयार करतोय, तर तुम्ही या विषयावरचा एखादा चित्रपट बघा. आता फुलेंचा चित्रपट चांगला लागलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. मग महात्मा फुलेंचं महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये योगदान काय याचा अर्थ तुमच्या लक्षात येईल. शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये बोलायचं झालं तर शाहू महाराज हे राजे होते. कोल्हापूर संस्थानामध्ये एक राजा काय करू शकतो याचं जगासमोर एक आदर्श उदाहरण शाहू महाराजांनी दिलं. त्या काळामध्ये त्यांनी कायद्याने जातीभेद, अस्पृश्यता नष्ट केली. ज्या वंचित समूह होते, नोकऱ्यांमध्ये ज्यांचं प्रतिनिधित्व नव्हतं, त्यांच्यासाठी आरक्षणाची व्यवस्था शाहू महाराजांनी सर्वप्रथम आणली. आणि महात्मा फुलेंचं, शिवाजी महाराजांचं, शाहू महाराजांचं जे कार्य होतं याला भारतीय राज्यघटनेच्या अनुषंगानं किंवा राज्यघटनेमध्ये त्याची कायद्यामध्ये रूपांतर करून या देशाला एक सुंदर संविधान देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. म्हणून सातत्यानं या महाराष्ट्राला फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र असं म्हटलं जातं. परंतु एक गोष्ट लक्षात घे बेटा, की जरी असं म्हटलं जात असलं तरी महाराष्ट्रामध्ये जे कुणी समाजसुधारक होऊन गेले किंवा ज्यांनी ज्यांनी म्हणून महाराष्ट्राच्या हितासाठी लढा दिला त्यांचं योगदान यामुळं कमी होतं असा त्याचा अर्थ नाही. तर हे या योगदानाचा परिपाक म्हणजेच फुले शाहू आंबेडकर. आलं लक्षात?